एन डी आर एफची पण टीम अपॉइंट केलेली आहे. त्यांचे चाळीस लोक आहेत, चार त्यांच्या बोटी आहेत. आत्ताच मी तिथल्या आमदार माधुरीताई मिसाळांशी पण बोललो आणि अधिकाऱ्यांच्याकडनं पण चौकशी केली. राजेंद्र भोसले आयुक्त स्वतः तिथं होते, ते आता पुन्हा कॉर्पोरेशनमध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आता पाणी फार घोटभर म्हणजे गुडघाभर पण पाणी राहिलेलं नाही. ते जेवढ्या लोकांना शिफ्ट व्हायचं होतं त्या बोटीच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. काही लोक त्यांच्या नातेवाईकांकडे जात आहेत, त्यांना म-, पाण्याच्या बाहेर काढल्यावर, अ, तर त्यांना आम्ही मुभा दिलेली आहे, कारण तो त्यांचा अधिकार आहे. पण ज्या लोकांना शिफ्ट करा म्हणजे ज्यांना कुठंच राहायची जागा नाही अशांना पण व्यवस्था कॉर्पोरेशनच्या मार्फत केलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांचं पण बारकाईनं लक्ष आहे. मी मुख्यमंत्र्यांशी सतत संपर्कात आहे, मुख्यमंत्री महोदय अधिकाऱ्यांशी आणि माझ्या संपर्कात आहे. त्याच्यामध्ये चहा, पाणी, नाश्ता, जेवण, झोपण्याच्या करता जे काही चादरी, ब्लँकेट्स वगैरे लागतील त्या सगळ्या व्यवस्था करायला सांगितलेल्या आहेत, केलेल्या आहेत. शिवाय जर एन जी ओजला काही द्यायचं असेल तर एन जी ओज पण देत आहे, त्याच्यात पण काही अडचण नाही. फक्त काळजी सगळ्यांनी घ्यावी, त्याच्यामध्ये फूड पॉयझनिंग कुणाला होणार नाही ही खबरदारी घेतली पाहिजे. कारण आमची अडचण प्रशासनाची अशी होते, आम्ही जर कुणाला नको म्हटलं तर आम्ही द्यायला जातोय, प्रशासन आमचं घेत नाही, असाही आम्हाला कुठं वाद वाढवायचा नाही. हे एक आपलं नैसर्गिक संकट आलेलं आहे. त्या नैसर्गिक संकटातून सगळ्यांनी मिळून एन जी ओज असेल, प्रशासन असेल, इतर कोणी राजकीय पक्षाचे लोक प्रयत्न करत असतील तर ते असतील, आमची आर्मी असेल, आमचं एन डी आर एफ असेल, आमचं एस डी आर एफ असेल, आमचं पी एम आर डी असेल, आमचं प-, पुणे महानगरपालिका असेल, आमचं पोलीस दल असेल, हे सगळ्यांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या नियंत्रण कक्षामध्ये थांबून ह्या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. मुळशी धरण देखील बऱ्यापैकी, अ, भरलेलं असल्यामुळं मुळशी धरणाला कलेक्टरला सांगून त्यांना वीज निर्मिती करायला सूचना दिलेली आहे, जेणेकरून वीज निर्मितीतनं पण पाणी, अ, त्या बाबतीमध्ये कमी व्हायला मदत होईल. आणि बाकीचं पाणी मात्र मुळा नदीमध्ये सोडलेलं आहे. ते मुळा नदीतनं इकडनं खाली बंड गार्डनवरून, अ, भीमा नदीत आणि भीमा नदीतनं आपल्या उजनीला अशा प्रकारे चाललेलं आहे. अजून, अ, बंड गार्डनला पण पाणी बऱ्यापैकी त्या ठिकाणी चाललेलं आहे, परंतु तिथं कुठलं अडचणीचं काही कारण नाही. पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना तिथल्या सगळ्या टीमला पण अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. पुण्याच्या पुरतं बोलायचं झालं तर एकता नगर सिंहगड रोडला आपण आर्मीला, अ, ल-, हे तिथं ब-, आर्मीची एक, अ, कॉलम आणि एन डी आर एफची एक टीम असं तिथं, अ, आपण ठेवलेलं आहे. नंतर शिवाजीनगर संगम परिसरावर आपण आर्मीचा कॉलम, अ, स्पेअरला तिथं ठेवलेला आहे.